हा हा सांगायला लागलाय बघा, आम्ही सांगतोय वळका म्हणून तर हे सांगायला लागलाय. समजतंय ते मसाई पठार आहे.
ए बघ, ए माझ्या हातात मागायला लागल्या, देतो बा थांब.
करवंद खायचे चालले ते. हो का, सगळी कशी करवंदावर तुटून पडली ती. हे शहरात ना खेड्याकडे आलं की असं असतंय बघा.
बाळा हे धर. ए खा की, अगं तोंडात टाक की.
हा का,
हा बघ पुरगीच टाकते बघ.
हे का,
हे धर दुर्विका.
हे असे आमचे चाललेले आहेत.
बघ की.
हा
वरती.
किती आहे ते
I, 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 I.
ते वड की. अरे नुसते ती ढापी रा- ती ब- हे धरून वड रे, म्हणजे त्याच्यातले हे होतंय. हे बघा करवंद दाखव तुम्हाला.
त्याला बूट पाहिजे होता, म्हणजे जरा पाय ठेवून असं हे दाबलं तर येणार.
पाऊस झालेला आहे.
ख- खाली काटे बघा, नाही जातील पाक खाडापर्यंत.
केवढी मोठी मोठी करवंद आहेत बघा.
थांब जरा,
दिसाली का?
का तिकडे वाटी धर ना.
दिसते ती.
तू वाटी धरी धरी खाय.
थांब, ती बरोबर फांदी तिकडे घ्यायची. ती जरा दाब सांग.
थांब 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 थांब, मी पाय थांब थांब, मी दाबतो.
पायात बूट पाहिजे होता, बूट.
अगोदर सांगायचं नाही, सगळी गणबूट आणला.
खरंच काय.
थांब, तू काय करू नको शक्तिमान.
गो बाई द्राक्षे हे करवंद.
हे बघ. ही सगळी कशी करवंदाच्या जाळी बघा कशी तुटून पडली ती.
लय काटे लागलं बाई.
पाठीमागं धर.
डोंगरचा मेवा खायला काय म्हणतात ना तशातलं हे आहे.
इकडे कर के.
अंशु ये इकडे.
काय बाई यो हे धर.
अंशू,
हा.
हे बघ.
मी खाणार आहे सगळी.
हे काटे लागतील, लय जोरात लागतात काटे.
ये की वडून धर.
ये इधर अंशु, ये इकडे, अंशु इकडे.
हे धर नीलम, हे वडून तर तुला सांगतो. नाही हे धर वडून, हे हे धर वडून तिकडं.
अगं धरलंय की ही धर.
ए पुरी,
हा.
मी खाणार बस.
भरले झाड पूर्ण.
हे ते ढापड्याच वडकी रागू हे ते तोडके.
अगं हे धर.
अरे ते ढापडानुसार मोडून घे की, सगळं सगळं जाईल.
मग काय ओढून धरले नाही तर काय केलं?
नाही ते मोडून घे की ढापडा त्यो, त्याला लय यायचं
हा मोडून
अगं हे टाकून देते या.
करवांद.
कोण ओके असं खायचं.
पाणी आणाय पाहिजे त्याला.
हे बघा डोंगरचा मेवा.
माझा पाय उचलला तर आता माझ्याकडे नाही पाक
थांब मी पकडू का?
मणक्यापर्यंत जातील का ते.
मी पकडू का सांग?
नको.
सगळ्या ड्रेस मधनं घुसले तिकडे.
थांब. हम्म. ए बास झाली, चला.
अहो थांबा की, चार तर तेवढं.
अहो थांबा, घुसल बाई तोंडा इकडं.
खाली बा.
टाकून दिलं मी ना चिखलात.
हम्म, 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 हम्म. अशी का काय
हम्म. या खायला करवंद. आम्ही डोंगरात आलेलो आहे करवंद खायला.
ते खायचं राहिलं, व्हिडिओ बनवत बसले. अरे माझं पण चॅनल आहे, माझ्या चॅनलला एक हजार सबस्क्राय सबस्क्रायबर आहेत.
हम्म. हा आमचा बंधुराज, ह्याचं एक चॅनल आहे, त्याच्या चॅनलचं पुन्हा नंतर करतो, त्यांना तुम्हाला दिसेल.
आनंद घ्या आनंद.
तरी करवंद खायची मजा वेगळीच असते. विकत डाय विकतच्या पेक्षा डायरेक्ट झाडावरची काढून आणि डायरेक्ट बिया सकट.
घे इथली घे. पाय नाही लय लांब आहे.
तुम्ही कसे करवंद खाल्लं सांगा.
ए बेटा ए,
जरा की तोडा पटपट.
अगं ही घे, मी चिक काढलाय.
दीदी धरा हो. ती तोडतो.
हा बघ, डायरेक्ट खायचं असतंय.
थांब, पान आणतो
हो, हे खायला नाही म्हणतात. आता यांना माहितीच नाही करवंद खायची कशी. डायरेक्ट बिया सकट करवंद खातात. हे म्हणतात नाही चिक लागतो.
हा हा
मावशे जरा तोडतो.
हा, आणि ही आमची ध्रुविका तेव्हा दाखव बाळा.
खा.
हे बघा किती काय करवंद आहेत. विकत घेऊन खातात चाळीस रुपये पन्नास रुपये माप. हे आम्ही डायरेक्ट हे बघा झाडाची काढून डायरेक्ट.
ए जा ते करून घे. हे घे धरा तर मी.
हे धरा खावा आधी.
धुवायचं वगैरे काय नाही. तुम्ही म्हणशील की अनहायजेनिक असेल हे, परंतु नाही, कालच पाऊस झाला,
असं धर.
अगदी स्वच्छ धुवून निघालेले आहे. त्यामुळं इतकं छान.
खा की ग. आता हे दाखव हो का घेतलं.
आणि हे आनंद, हे आमची भाची बघा, खायचं तर माहित नाहीये परंतु हातात घेऊन बसल्या.
हम्म अगं सांगशील.
हो का? <laughs> खाणार का तू? नाही?
खा की खा की.
ए बाद झाली, चला. हे बघा, का तर आम्ही लहानपणी असे करवंद खाल्लेले आहेत, त्यामुळं सगळी डायरेक्ट झाडावरनं काढतात आणि तोंडात टाकतात.
अरे खा आधी इथं, तशी नंतर काय होत नाही.
<laughs> हे इकडं बघा, हो का, बघायला सुद्धा कोण तयार नाही,
आम्हाला बघा तुझ्याकडे भरोसा आहे ना.
बघायला सुद्धा तयार नाही ते. ही आमची मावशी, हे बघा कसं चाललंय आता करवंद खायचे.
ए दुर्गा इकडे ये. ते बोट
आणि हे आमचं हे एक पिल्ल, हे असं नुसतं गोळा करतात रानमेवा बुट्टीत, खायचं काय नाव नाहीये. हे बघा.
खा तोंडी.
जरा घेते घेते दीदी.
तर आम्ही आलेलो आहे मसाई पठाराच्या पायथ्याशी.
जर थांबा आधी. तसली नको, तसली नको तोडू.
हे बघा इकडे समोर दिसतोय मसाई पठार आहे
ते हा नाही चीक लागतोय, सोड. तू तोड नको.
तिकडं उतरू काय खाली?
तू तोड मध्ये
इकडे काय त्यांच्याकडे काय बघतीय?
आणि खूप छान करवंद आहेत. मावशी तू कशाला काट्यांच्या ह्याच्यात निघालेस?
थांबलंय.
काट्यात जाऊ नकोस, लयच काटा लागतात.
म्हातारा नाही.
कुणी कुणी करवंद अशी खाल्ल्या सांगा डायरेक्ट झाडावरची काढून. का तर
तिथनं उठा. थांब खाली.
ती मजा वेगळीच असते. डायरेक्ट झाडावरनं काढायचं करवंद आणि डायरेक्ट खायचं. हो काय, तुम्ही विकत आणून खात तिला. हे आमची हे डोंगरातली मजा.
या काय अगं ये की अगं थांब थांब नेलं
हम्म
हे जर आकर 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 आकर.
आणखी
ओ या की दीदी.
दुर्वी काय आहे इकडं?
हे बा पूर्ण ढापी त्यांनी ओढूनच घेतल्या. <laughs> एवढ्या होरे
या खायला
या तर म्हणतात का बघा.
खूप गोड आहेत.
<laughs>
हम्म, हम्म, हम्म. कसे आहात?
हम्म. खायला या सांग.
अंशू, हात ड्रेसला लावू नको.
हे पहा, एकदम ताजे. कीर्तिताई, लोणचं करायला काय करू? क- करवंद घेऊन येऊ का पाठवू ना? हा, डायरेक्ट आमचं खायचं चाललंय. का तर आता कोण बोलणं झालंय का तर एवढी करवंद तुटून पडल्यात का तर अस्सल करवंद खायला भेटायला लागल्यात. त्यामुळे सगळे करवंद खायच्या नादात आहे. मी पण त्याच नादात आहे का तर असे करवंद खायला लवकर मिळत नाहीत.
थांबा एक मिनिट.
ह्याच्यासाठी असं डोंगरात यावं लागतं. खूप लांब आम्ही चालत वरती वरती आलेलो आहोत क- फक्त करवंद खायसाठी.
हम्म दे इकडे, मी खातो आण.
हां, डायरेक्ट.
अगं हम्म तोडतंय ते बघ.
आणि इतके छान करवंद आहेत, मस्त मस्त करवंद आहेत. आणि ही मजा असते ती हे आम्ही खूप लहानपणी मजा केलेली आहे आणि खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी आम्ही आलो इकडं अशी करवंद खायला. का तर आम्हाला पण नाही यायला हे झालं ना, कारण आम्ही येतो त्यावेळेला पिकलेले नसतात आणि यावेळेला आम्ही यायला करवंद पिकलेली मिळायला, त्यामुळे योगायोग आलेला आहे. करवंदाची जाळी असते, खूप काटे असतात. हो हो, भरपूर काटे आहेत, भरपूर मोठे काटे आहेत. खरं आम्हाला कसं माहिती आहे लहानपणापासून, त्यामुळं.
ए,
थांब नको.
हो का, हे काटे,
कुणाच्या पण हातात आहे इथं टाका.
थांबा, थांब जरा
इथं
हे बघा काटे
येऊन.
टाक की.
जरा असं खाऊ दे मला.
ए नो, हे इकडे टाक.
कसले काटे आहेत केवढे मोठे.
मग तुझ्याकडे बघतो का?
हे बघा, हे दाखवायचं ना तर दाखवा म्हणते. हे तर गोळा केलेला आहे घरच्यांच्यासाठी आणि आम्ही डायरेक्टच खातो, त्यामुळे सगळे खायच्या नादाला लागलेत बघा. आणि ही आमची माझी मावशी, हे बघा तिचं कसं चाललंय,
मावशी काय म्हणणार?
पडशील बा खाली.
कसं चाललंय.
इकडे इकडे हो, पडशील.
आणि भरपूर सगळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत बघा, सगळ्या करवंदाच्या जाळ्या आहेत.
काय असं काळ कटा कटा खा की बघतेस काय?
हे माझ्या अं, आईचा आजूळ, त्यामुळं आमच्या मामाच्या गावा गावी पण आहे आणि आमच्या आईच्या मामाच्या गावी पण आहेत करवंद. त्यामुळं आम्हाला जरा करवंद खायचं डोंगरात जाऊन मजा माहिती आहे. हे बघा, हे बघा आमच्या भाऊचं आणि भाऊ कसं चाललंय बघा, <laughs> कशी त्या करवंदाच्या जाळीत बघा कसं लागणार.
या खायला.
मम्मा, माझा आता
हे वरती काय आहे
बघा
इथून पाय घसरला.
गे?
हा कुठं ते वेगळं आहे, ते खाची बिशील काहीतरी.
हे काय आहे खरं? हे नाही, हाय काय काय होय का मावशी, हे काय आहे?
ते झाड कशाचं आहे कुणाचं?
ते झाड आहे, दुपार झाड आहे.
कोंबड्या दाखवा म्हणतात. आता ते कमेंट वाचायला पण वेळ नाही. हो का, ही एक आमची कोंबडी आहे.
बोला की.
हो का, करवंद खायचं राहिलं हे असं असतंय शहरात राहिलं की असा प्रॉब्लेम होतोय बघा.
इथं जरा बोर्ड झालं.
त्यांना करवंद खायची मजा पण माहित नाही, करवंद काय असतं ते पण माहित नाही, खायची कशी हे पण माहित नाहीये.
हा, म्हणलं आता आम्ही आलो बुरडे, मला जरा वेळ होईल.
डायरेक्ट तोंडात टाकायचे तर ते म्हणतात नाही चिकट लागते, बिया लागतात.
बोरुडे बोरुडे इकडे बहिणीकडं. हम्म.
तिथं तर मी बसून जरासं करवंद खाते खाते
तरी आठ वाजता मला यायला.
अगदी बसून खायच्या जोगं एवढी जाळी जवळ आहे. हे बघा
हम्म, हम्म.
इतकं छान. नीलम मग इथं बसून खा, भरपूर आहेत.
तुम्ही एकाने जेवणच येणार का? हम्म. जॉईन होतो.
हम्म.
माझा हात पूर्ण हा बघ.
हो
तुला म्हणून उठायला लागला.
भारी आहे तो.
म्हणजे
ठीक आहे ठीक आहे,
थांबा, काटा येत ती.
खूप छान आणि गोड आहे, त्यामुळे सगळीच खायला लागलोय.
करतो. तुम्ही जाणार कोणीकडे?
इतके छान आहेत. आणि कोणी कोणी अशी मजा घेतलाय सांगा कमेंट करून.
बरं, किती दिवस आहे?
हे खरंच डायरेक्ट अशी
हां, संध्याकाळी ना?
जाते ताई सगळ्या बायकांना, सगळ्यांना बाय.
मग संध्याकाळी जाताना घालू उद्या.
ओके ओके चालतं ताई. तर कमेंट करून नक्की सांगा की खरंच अशी करवंद खाल्लेत का कधी.
होय का? असं.
आता आमच्या
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या आजोळी येते, परत माझ्या मामांच्या आजोळी पण जाते,
हां, चालते चालते, भेटू मग,
आणि तू तोंडात ना काय ते
आणि त्यामुळं मजा असते ही जराशी करवंद खायची.
येतो उद्या भेटू की. हां,
की जरा आज अनुभवायची चालला, पण डायरेक्ट म्हटलं लाईव्ह चालू करावी.
हा के हातानं खायचं नाही, तोंडात टाकायचं आणि खायचं असतं.
बेंदुता डायरेक्ट
लागल.
फोटो काढायला इथनं.
का तर
अरे वाटे आण. अहो, मावशी
काल पाऊस झालेला आहे, त्यामुळं अगदी सगळी स्वच्छ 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 धुतलेल्या धुतल्या जाळ्या वगैरे चकचकीत आहेत,
हां, तसा काय
त्यामुळं सगळेजण करवंद खायचं.
होत. तोंड नीट कर,
हो का, इथं
नीट उभा राहतो.
असं लाल करवंद असलं ना की याला कोंबडा म्हणतात.
हां, राईट.
आणि तुम्हाला दाखवते, असं काळी करवंद असली पिकली ना त्यांना कोंबडी म्हणतात.
इकडे बघ,
आणि असं आम्ही म्हणायचं काळं करवंद सापडले म्हणायचं,
वन टू थ्री जम्प दाखव,
ओ ही वडा हो
अरे कोंबडी सापडली कोंबडी सापडली.
जम्प.
अक्का, एका हाताने वडा
हा,
थांब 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 थांब.
ही.
ए ए ही बघ आमची पोरगी अशी जम्प मारते, दाखव.
हम्म हे बघा हे बघा हे आमचं बघा कसं कार्टून कसं चाललंय.
ए जम्प. हा, वन टू थ्री जम्प.
पोलीस असले की असं असतंय बघा, ही पोलिसांची पोरं डेअरिंग बाज.
हाय, कसे आहात सर्वजण?
हे असं पोलीस असले की असं असतंय.
करवंद खावा मस्तपैकी, रानमेवा खावा आणि आयुष्य वाढवा.
काटा घुसला पाठीमागं.
हिला काय
अगं बाई, आता तिला करा असं उडी मारलाय.
बघा केवढी जाळ्यात घुसली हा. बघा
चला आता बंबेस्टिकला काठी लागते, चला.
खूप छान आणि भारी वाटलं का तर खूप वर्षां का तर या वेळेलाच आमचं बरोबर टायमिंग जुळून आलेलं आहे. अगदी करवंदाच्या सीझनमध्ये ना आम्ही येतो त्यावेळेला करवंदाच्या सीझनमध्ये करवंद नसतात आणि अगदी स्वच्छ हे आहे बघा किती छान आहे बघा परिसर, सगळा डोंगर भाग आहे आणि वारं पण खर भरपूर आहे. इकडं आमच्या इकडे तर काय नाही आहे तिथं, का तर आमच्या आईचे मामा वगैरे आहेत ते सगळे आउट ऑफ कंट्री आहेत.
मवर एक मवर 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 वर बडायचा.
मावशी, तू व्हिडिओ मध्ये लागला तर पकड की, माझा हात दुखा लागलाय.
एक आहेत पुण्यात, ते पण येतात सुट्टीला. हां दे बाळा, तिचा हात दुखायला लागला म्हणते म्हणे पकड.
मी पुण्याला करून दे पडत.
तर ही बघा ही पळसाची पानं, हे जे आपण काय करत होतो लहानपणी सांगा, करवंद हे करण्यासाठी तर त्याला काय म्हणायचे सांगा, मी सांगते काय म्हणायचं.
मग वर असा दुसऱ्याने बघाय कुठे हे आतच राहिलं.
का तर भांडी वगैरे काय नसायची लहानपणी, पहिलं भांडी कोण घेऊन जात नव्हतं, आता पण आहे कोण घेऊन जातो. डायरेक्ट पळसाच्या पानाचा कोका करायचा आणि त्याच्यामध्ये करवंद कोका कोका म्हणायचे, द्रोण नाही, करवंदाचा कोका.
ड्रोन ड्रोन
अजूनही कोका म्हटलं जातं पळसाच्या पानाला. आणि गोल असा आईस्क्रीमचा कोन असतो ना, तसं त्याला काटक्याने शिवायचं आणि त्याच्यामध्ये करवंद तोडायचे तर आणि हे करायचं. मस्त आहे ताई पोलीस. हो, आमचे बंधुराज आहेत ते, लहान मुंबई पोलीस आहेत.
वीस रुपये.
त्यांनी आता चॅनल रिसेंटली जरासं ओपन केलं आहे, तर अजून काय त्याचं हे केलेलं नाही आहे. तर त्याच्या चॅनलला
नाव सांगा.
सपोर्ट करा सगळ्यांनी भरपूर.
हा, वडल्या बघा खाली.
अरे थांब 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 थांब, माझ्यासाठी अडकलंय.
खाली वाडा, खाली वाडा, वाडा हातात
धरा.
थांब थांब, मी जाते, थांब.
करवंद चांगली जिथं कुठं लागतात, जिथं जास्त काटे आहेत तिथंच लागतात.
<laughs> काट जास्त.
अशा फांदीला करवंद कधीच लागत नाही की ती सहजासहजी तोडता येतील. जिथं अडचण आहे त्या ठिकाणी करवंद. इथं बघा, या इथं दाखवा जरा कॅमेरा.
हे बघा,
या ठिकाणी करवंद आहेत म्हणजे.
हे बघा, हे आमचे मामा आहेत, दिसतात का तुम्हाला?
हे काय?
हे त्यांचंच आहे. हे एक मामा आहेत, हे पुण्यात असं, तर तेही सुट्टीवर आलेले आहेत. त्यामुळे आमची भेट झाली. ते फोनवर बोलत आहेत, कोणाचा फोन आला म्हणून.
त्यांना एक
आम्ही तो म्हटलं चला डोंगरातनं भेट फिरून या म्हणून आम्ही डोंगरात आलेला आहोत. आणि हा रानमेवा असा खायला खरंच खूप नशीब लागतं,
आणि इकडे इकडे तुला मँगो दाखवू का?
का तर नशिबाशिवाय असा रानमेवा
हो का, घरच्या घर हातात
ये इकडे दाखवू दे.
मिळत नाही.
हातात निघालं म्हणजे बघ.
ह्याला खूप मोठं नशीब लागतं
नाही नाही ग.
ए तिकडे जाऊ नका या.
असं करवंद खायचं, का तर हे नशिबाशिवाय भेटत नाही.
मग पान
माझा
आमचं लागलं आलं.
आमच्याकडे कोंबड्या नाही येत आता, गावी नाही येत का तर तिथं नसतात, बाहेर असं सगळे. त्यामुळे
मार की जेवण.
त्यांच्या शेताचे वाटेकरी आहेत ते, त्यांनी पण काय पाळायला नाही येत, असं झालेलं आहे.
ए बाबा, वाटी आण. आणि ते कुठं ठेवल्या ग बा? मामी वाटी कुठे ठेवली?
कुठे बघ बरं.
बघा किती छान संध्याकाळचा टाईम झालेला आहे.
बस ए चला.
चला
या रस्ता यायला पाहिजे.
कुठंच नाही.
बस आता, आता आता अंधार पडत आलेला आहे.
टाक टाक
का तर आम्हाला चालत खूप खाली जायचं.
टाक म्हणजे
मामांचा अजून फोनच चालू, फोन झाला की येते, फोन झाला की या
खायचं आहे ना.
देऊ का तुला अजून खायला?
करतो. हे पहा, हे आमच्या भाऊजानं तोडलेली करवंद बघा, सगळे चिकटून चिकटून कसे केलेत. आम्ही डायरेक्ट तोंडात टाकले.
अगं बाई ग.
आणि होट आता चिकट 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 सगळे सगळे झालेलं आहे करवंद खाऊन.
बाबा खातो बाबा.
होय, चला.
चला. त्याच्यावर का तर चालायचं आहे.
मटण चाल.
चालता चालता बघा चप्पल तुटली.
ए हो बाजूला.
आता का तर डोंगरात आहे त्यामुळं कसंही रस्ता रस्ता नाही आहे, काय नाही आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते, अशी पायवाट आहे ह्या सगळ्या डोंगरात ना जायचं आहे.
हे चल लवकर, मला जायचं.
हा,
होय चला.
आता आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. का तर अंधार पडला तर काय तर इथनं जायला काही नाही आहे, का तर असं सगळं डोंगरात नाही पायवाट.
बास कर, एवढा वेळ कोण काय.
चालतंय, चला, ठीक आहे.
चला बाय बाय.
अरे अजून त्याच्यावर दहा यायचं.
काय?